shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. त्यात माघ महिन्यात येणारी अमावस्या विशेष असून ही तिथी श्रीहरी विष्णू आणि पितरांच्या पूजेसाठी समर्पित आहे. आणि आज आहे दहा मार्च दोन हजार चोवीस आणि आज माघी अमावस्या आहे. अमावस्येला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त सक्रिय असतो, यामुळे तुम्हाला नुकसान पोहोचण्याची शक्यता असते. म्हणूनच आजच्या या अमावस्येच्या तिथीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही सेवा व उपाय करायचे असतात. या उपायांमुळे आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष आणि पितृदोष संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. तर असाच एक उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. आज आलेल्या दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे तुम्हाला काय लाभ होणार आहे, ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या हा दिवस हिंदू धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस पूर्णपणे पूर्वजांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. अमावस्या हा दिवस चंद्राला समर्पित असल्यामुळे हा दिवस शक्तिशाली मानला जात नाही. या दिवशी चंद्र त्याच्या अस्त होण्याच्या अवस्थेत असतो. म्हणूनच नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावरती होऊ नये म्हणून अमावस्येच्या दिवशी काही उपाय घरामध्ये करावेत. अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी ज्याप्रमाणे समुद्रातील पाण्याला भरती ओहोटी येते, अगदीच त्याच प्रकारे आपल्या मनस्थितीवरती, भावनांवरती परिणाम होत असतो. म्हणूनच घरामध्ये आपण काही उपाय केले तर घरामध्ये सकारात्मकता जाणवते. त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी जास्त होत असते. म्हणूनच आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम दिसतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीची विनाकारण चिडचिड व्हायला लागते आणि त्यासाठीच घरामध्ये हे विशेष उपाय करावेत ज्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती ह्या वाईट शक्तींचा परिणाम होणार नाही, आपल्या आरोग्याशी निगडीत असलेल्या समस्या संपूर्णपणे नष्ट होतील. तसं तर घरामध्ये देखील बरेचसे वास्तुदोष असतात आणि या वास्तुदोषाचा परिणाम म्हणजे घरामध्ये सतत वादविवाद होत राहतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा नसतो, आई मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, भावा भावाचं पटत नाही. यासोबतच जर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नसेल, जसं की पैशाच्या कायम तुमच्या घरामध्ये अडचणी राहत असतील, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नसेल, महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी असते, यामुळे तुमच्या घरामध्ये कर्ज वाढत जात असेल. यासोबतच एखादी घरामध्ये असलेली व्यक्ती विनाकारण आजारी पडते आणि तिचा आजारपण काहीही केल्या दूर होत नाही आणि आजारपणामध्ये बऱ्याचदा घरामध्ये आलेला पैसा खर्च होतो आणि याचाच परिणाम तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. बघा, देवी लक्ष्मी जी आहे ती अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करत असते, पण त्यासाठी काही विशेष उपाय करावे लागतात.
यासोबतच घरामध्ये असलेली अलक्ष्मी, दरिद्रता घालवण्यासाठी अमावस्या हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. बघा, घरामध्ये असलेली जाळी, जळमटं, धूळ वगैरे आपण सगळं बाहेर काढतोच. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, तिला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही उपाय करावेत. या उपायामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदायला लागतं आणि ज्या घरामध्ये सुख समृद्धी असते तिथे कधीही पैशांची कमतरता जाणवत नाही. आलेला पैसा समाधानकारक राहतो. म्हणजे आपल्याला गरजेपेक्षा जास्त पैसा यावा असं नाही, पण आपल्या गरजा भागवेल एवढा तरी किमान पैसा जो आहे तो आपल्या घरात असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे अमावस्या ते पौर्णिमेला हे उपाय केले तर आपल्याला निश्चित घरामध्ये त्याचा फरक जाणवतो. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. ती वेळ जी आहे ती देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणूनच दिवे लागणीनंतर ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी पंती घेऊ शकता. या मातीच्या भांड्यामध्ये खाली तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, जेणेकरून ते मातीचं भांडं जे आहे ते फार गरम होणार नाही. त्यासोबतच अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक मानले जातात, त्यामुळे याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यावरती आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. बघा, भीमसेनी कापूरच घ्या, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते आणि वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी भीमसेनी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. आता घरामध्ये भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण साध्या कापरामध्ये प्लास्टिकचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे भीमसेनी कापूर हा नेहमी घरामध्ये ठेवावा. याचे असंख्य फायदे आपल्या घराला होत असतात. आता मातीच्या भांड्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्यानंतर मग आपल्याला अजून काही वस्तू यावरती ठेवायच्या आहेत, पण तत्पूर्वी आपल्याला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, तिथे देखील धूप लावायचा आहे आणि आपण देखील हातपाय स्वच्छ धुवून हा उपाय करायचा आहे. आता मातीच्या भांड्यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत, त्यावरती आपल्याला अजून ज्या वस्तू ठेवायच्या आहेत त्यासाठी आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. चिमूटभर पिवळी मोहरी, त्यासोबतच थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि माघ महिन्यामध्ये तिळाचं अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पांढरे किंवा काळे तीळ असतील तर ते चिमूटभर आपल्याला घ्यायचे आहे. बघा, काळे तीळ जे आहे ते नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करतात आणि याच अमावस्येला म्हणजे माघ महिन्यामध्ये तिळाचं अतिशय महत्त्व असल्यामुळे चिमूटभर का होईना आपल्याला तीळ घ्यायचेच आहेत. आता ह्या तीन वस्तू घेतल्यानंतर देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या फूल असलेल्या इतर उपायासाठी वापरलेल्या लवंगा नसाव्यात आणि त्याचबरोबर आपल्याला दोन अख्ख्या वेलची देखील घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर मग तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये भीमसेनी कापरावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप यासाठी टाकायचं की त्यामुळे बराच वेळ भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित राहतो.
आता त्यानंतर हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर मग ह्या सर्व वस्तू एक एक करून आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ, थोडंसं खडे मीठ आणि दोन अख्ख्या लवंगा आणि दोन वेलची. या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला या दिवशी देवी लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. आणि त्यानंतर ते मातीचं भांडं आपल्याला आपल्या देवघरावरून तीन वेळा उतरून घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये घराचा कोपरा न कोपरा ते मातीचं भांडं देवी लक्ष्मीच्या महामंत्राचा म्हणजे ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा shreeswamisamarth हा मंत्र जप करत संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. हे मातीचं भांडं फिरवत असताना यामध्ये जो धूर तयार होतो या धुरामुळेच आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती संपूर्णपणे नष्ट होते. सगळीकडे म्हणजे प्रत्येक बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. बघा, घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये चांगल्या किंवा वाईट गोष्टी प्रवेश करत असतात, त्यामुळे तिथे देखील हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही तुळस ठेवलेली असेल, बघा बाल्कनीमध्ये ठेवलेली असेल किंवा घराच्या अंगणामध्ये ठेवलेली असेल, तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना आपल्या घराची खिडकी दारं जी आहेत ते उघडी ठेवावी, जेणेकरून जी ही घरामध्ये असलेली नकारात्मकता आहे ती बाहेर पडेल. आणि आता हा जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत हे मातीचं भांडं जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचं आहे. तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला उघडं ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता आणि सेफ्टी डोअरच्या बाहेर हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. आणि हे भीमसेनी कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता त्यानंतर मातीच्या भांड्यामध्ये असलेले कापूर जे आहे ते पूर्णपणे जळून जाईल आणि ती जी रक्षा तयार होईल ती शांत होईल. त्यावेळेस ही जी रक्षा आहे आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. बघा, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असते, तिचा आजारपण काही केलं दूर होत नसतं, तर प्रत्येक अमावस्या तिथीला अशा प्रकारे उपाय करून ही रक्षा त्याच्या कपाळी लावल्यामुळे त्याच्या भोवती असलेले दोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आणि हे मातीचं भांडं आपण संपूर्ण घरामध्ये फिरवलेलं आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा या उपायामुळे मदत होते. एवढी ही प्रभावी सेवा आहे. प्रत्येक अमावस्येला हा साधा सोपा उपाय करून सुद्धा तुम्ही पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर ते कोणत्याही उपचारांशिवाय म्हणजे महागडे उपचार करण्यापेक्षा हे साधे सोपे उपाय करून सुद्धा तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता तुम्ही घालवू शकता. बघा, आता त्यानंतर ही जी रक्षा उरलेली आहे यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यानंतर हे पाणी आपण एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायचं. असा हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या तिथीला करू शकता. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.